वैष्णवी वरंदाजी मस। एक मस्त पैकी ना असा गोळ अद्रक टाकून असा चहा होऊ दे नाईक ना ते आलं तर तुला सांगावं लागेल असा एवढ्या उन्हाचा थंडगार असा लिंबू सरबतच केला असता पण म्हंटल असं तोंड आंबट नाही करावं गोड करावं म्हणून तुला चहा करायला लावते चालेल पण मला काय समजलं नाही तुला माहिती ना आता आंबड्याच लग्न झालं लग्नात होता दिसली तू आणि नेमकी त्याला माझी मग म्हटलं तुला सांगाव लग्न करायचं तो असं पण yeah. शिक्षण आहे मग आता सगळं लग्नाची जबाबदारी सासरी बोलली होती मला पुरील चांगलं स्थळ बघा हाय माझा मित्र आहे गावात आहे सगळ चांगलं येऊ बघू ना मी आता तुझ्या आणलं तर आम्ही होकार समजून जाऊ शासला पण सांगतो मी त्यांना वाटल्यास घरी सगळं चांगलं आहे लेडीज काय पाहिजे थोडा पगार पाहिजे घरी चांगलं पाहिजे शेती पण आहे आणि आहे ते सगळं ठीक आहे बर का दाजी पण आता सध्या मानला नाही का लग्नाचा काही विचार नाही अरे तुझा विचार हो का कधी ना कधी होय मी काय म्हणतोय बरोबर आहे नाही काय तू ऐकलंच नाही ना हर्षद साठी वैष्णवी कशी वाटते तुला जोडी तुला माहिती ही पण आता मला असं वाटत होतं कम्प्लीट झालं तर लगेच लागण्याचा विचार नको का एज्युकेशन झालं पुढे वाटलं एखादं छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे दुकान टाकायचंय तसं करू शकतो तेव्हा मदत करू गावातले गावात काय अडचण नाही नको पण जरा थोडे दिवस आपण थांबायचं कारण असलं जर तुझं कुठं वैयक्तिक कुठं म्हणणं असेल तो मी त्याला काही म्हणू शकत नाही जर तुझं कुठच काही चालू नाही चल मग काय अडचण तुला सांगतो सासऱ्यांनी जबाबदारी दिलेली माझ्या मी तुला सांगतो ह्याच्यापेक्षा मला अजून उत्तम सापडलेलं नाही आणि सापडणार पण नाही तुला करावं लागेल माझी मर्जी हा एक मर्जीच काय हा मग आता माझा वैयक्तिक प्रश्न की मला नाही करायचं मला आता लग्न तर नाही करायचं ना वैयक्तिक प्रश्न कधी एकदम मी अंग काढून घेतले परत म्हणणार पण नाही कधी तुमचं तुम्ही बघा परत म्हणायचं पण नाही मला मग चालेल तसं तुमचा काय अधिकार नाही माझ्या काय बोलते तुला हा पण आता त्यांनी पण मला विचारलं ठीक आहे तुला मुलगा पसंत का नाहीये लग्न करायचं मी सांगितलं ना मला आता लग्न नाही करायचं मुलगा इथं तू पण काय बोलायला लागली का आधी घराची भाषा बोलायला लागली मला मी काय म्हणते पण आता लग्न मला करायचं नाही ना प्रश्न मला सांगायचं नाही ठीक आहे घेणत नाही मला मला आता लग्न नाही करायचं तर नाही करायचं अरे पण माझा पण काही प्रश्न असेल ना मुलगा घरदार चांगले तुला काय पाहिजे नोकरीला मला जॉब असलं काय करत असणार आधीच गेले असते पळून पण मला आधी नाही का नोकरी करायची मग बघू लागण्याचं आणि ह्याच्यासोबत तर नाहीच करायचं नाही काय तुम्ही स्तळ आणले त्या हांबड्याचं रंगलात मस्त नाचून पिऊन नाचत होता एक मिनिट तुला करायचं असेल करलं लग्न नसलं करायचं नको करू पण नोकर माझं नाव नको खराब करू ऐकलं का तो दारू वाटाय वाचा तिथे त्याशिवाय ती नाचत नाहीत माणसं बरं नाचत नाहीत पण मला नाही करायचं ना तो थमसप पिमसप पेल असेल ते एखादी थमसप मग नाचत प्या येड्या नाचत होता मी काय बघितलं नाही काय आजकाल कोण नाचत नाही नाचणार असं घुमे होणे उभं राहायला म्हणजे तिला आवडलं असतं तुला बरं मला करायचंच नाही लग्न करायचं हा विषय संपला परत विचारायचं नाही परत मनायचं नाही सासऱ्याला घेण देण नाही मला मानताय तुम्ही मग कोणाला तुला मानता येत नाही बारीक म्हणले तुला अरे ती नाही म्हणते बळजबरी कशी करायची आपण बळजबरी काय तिचं कुठं चालू असेल तुला माहित मिळ पण लावून दे मला काय माहित नाही बघ मुळे मला बोलणे वाचतात लग्न करता चांगला पोरग आहे दार बिर पित नाही तो काही नाही पण असून येत ना मी काय म्हणते मला आता लग्न करायचं पाहिलं मला ते काय का असेल मला लग्न नाही करायचं नाही नाही ती कारण असेल तर वाटतानी पाहिलं का अहो मी बघितले त्याला स्वतः पिऊन नाचत होता तो काय कधी कस काय कळलं तुला काय सगळे गँग तेवढी सगळी पॅथाले पुरा डीजे वाजला की नाचाय चालू करते ती काय पित का बरं जाऊ तुम्हाला ऐकून घ्यायची कधी पद्धतच नाही मला हे लग्नच करायचं नाही आणि कोण कोणतंच लग्न साधे मला करायचंच नाही आणि विसरू नका तुमचा काय अधिकार नाही माझ्यावर काय बोलणं झालं आधी करायची भाषा ती लय बोलायला लागली तुझा तुम्ही जबर जमीन आता काय तोंडाव असं हिरमोड करून गेलो काय म्हणायचं पण तिला नाही आता लग्न करायचं कशाला बळजबरी करता तुम्ही मग लग्न नाही करायचं मग शिस्तीत सांगण्याची पद्धत आहे हे कशाला कोणाचे आरोप घ्यायचे पण तुम्ही बळजबरी करायला काय म्हणून काय कोण पिलन काय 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 कारण काढायचं नाही करायचं विषय संपत होता ना बाकीचं काय काढलंय एखाद्याच डायरेक्ट स्पष्टपणे सांगायचं नाही करायचं एखाद्याच तोंडाव काय करायची गरज जाऊन चल